श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी अक्षता सोहळा अशोक चौक इथं हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला.
श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी जन्मोत्सवानिमित्त ब्रह्मोत्सव, कल्याणोत्सव असे विविध धार्मिक कार्यक्रम अशोक चौक परिसरात लक्ष्मी नृसिंहस्वामी देवस्थानच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. एकोणीस ते तेवीस मे पर्यंत हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. विवाह सोहळ्याच्या यजमानपदाचा मान यंदाच्या वर्षी प्रतानम कार्यदर्शी यजमान अनिल रामस्वामी बोड्डू, विठ्ठल रायमल्लू वंगा तसंच विवाह कार्यदर्शी यजमान पदाचा मान अंबादास सिद्धराम यंगल यांना मिळाला. बुधवारी बावीस मे रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अक्षता सोहळा पार पडला. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घेतला.
मंगलम शुभमंगल सावधान. लक्ष्मी नरसिंह स्वामी गोविंदा.
गुणानेन लोक कल्याण जीवन हेतुना कंठे भद्राणि शुभगे तं जीव शरदाशतं योत्तमांगल्यधारणः.
या अक्षता सोहळ्यास विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टी भास्कर गाजुल, दत्तात्रय चिप्पा पंतुलू, अंबादास यंगल, श्रीनिवास पासकंटी, रायेशम उय्याला, चंद्रशेखर कोंडा, व्यंकटेश पुंजाल, नरेंद्र गाजुल, प्रकाश काशेट्टी, इरण्णा मादगुंडी, रवी एलगेटी, जनार्दन बलपुरी, रवींद्र गाजरला, सत्यम लक्षेट्टी आदींनी परिश्रम घेतले.